नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माहिती मोलाची या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण बालमानसशास्त्र या विषयातील उपपत्ती उपपत्तीमध्ये थॉर्नडाईक यांची उपपत्ती अभ्यासणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. एडवर्ड थॉर्नडाईक हा अमेरिकन शास्त्रज्ञ होता. इसवी सन अठराशे चौऱ्याहत्तर ते एकोणीसशे एकोणपन्नास या कार्यकाळामध्ये होऊन गेलेले आहेत हे शास्त्रज्ञ. यांच्याविषयी माहिती पाहूयात. अध्ययनविषयक उपपत्ती मांडण्याचा पहिला बहुमान थॉर्नडाईक यांना मिळविला आहे. आपली उपपत्ती यांनी ॲनिमल इंटेलिजन्स या ग्रंथामध्ये मांडली. थॉर्नडाईक यांनी कुत्रा, मांजर, मासे, कोंबड्या इत्यादी प्राण्यांवर प्रयोग केले. मानव प्राणी आणि मानवेतर प्राणी यांच्या अध्ययनात साम्य आहे. प्राण्यांच्या अध्ययनाच्या बाबतीत काढलेले निष्कर्ष मानवाच्या अध्ययनाला लागू पडतात अशी थॉर्नडाईक यांची धारणा होती. त्यांच्या मते उद्दीपक व प्रतिसाद यांच्यामधील साहचर्य प्रस्थापित होणे म्हणजेच अध्ययन होय. थॉर्नडाईक यांनी उद्दीपक व प्रतिसाद म्हणजेच एस आर बॉन्ड यांच्यावर भर दिल्यामुळे त्यांच्या अध्ययनविषयक उपपत्तीला सहसंबंध उपपत्ती असे संबोधले जाते. प्राणी चुकत चुकत शिकतो त्याचप्रमाणे व्यक्तीसुद्धा शिकतात हे दाखवण्यासाठी भुकेलेल्या एका मांजरीवर प्रयोग केला. हा प्रयोग विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला देखील माहितीच आहे, तरी पण थोडक्यात माहिती घेऊयात. एका भुकेल्या मांजराला एका फूटपेटीमध्ये कोंडून ठेवले. फूटपेटीत मांजराला दिसू शकतील अशा बेताने एका बशीत मासे ठेवले. सुरुवातीला मांजराने पंजा बाहेर काढणे, चावणे, ओरबाडणे, फूटपेटी बाहेर डोके काढणे अशा विविध प्रतिक्रिया दर्शवल्या. योगायोगाने स्वर हालचालीत दोरी ओढली गेली, फूटपेटीचे दार उघडले गेले, मांजर पेटीच्या बाहेर आले, त्याला मासे मिळाले. दार कसे उघडले हे मांजरालाही समजले नाही. येथे मांजराचे अध्ययन झाले नाही, कारण दार उघडले याचे दार उघडले जाणे हा एक शुद्ध योगायोग होता. हा प्रयोग वारंवार केला गेला. हळूहळू अनावश्यक हालचाली कमी झाल्या. मांजराला समस्येचे स्वरूप उमगले. या कूटपेटीत मांजराला पुन्हा कोंडल्यावर दार उघडण्यासाठी असलेली दोरी मांजराने नेमकी ओढली. कूटपेटीचे दार उघडण्याचे तंत्र मांजरास अवगत झाले. मांजराला अध्ययन झाले. थोडक्यात सांगायचे झाल्यास एखादे कौशल्य शिकत असताना अनेक प्रयत्न करीत राहिल्यामुळे पूर्वीच्या प्रयत्नात होणाऱ्या चुकांचे प्रमाण कमी होत जाते. त्यातून नेमका मार्ग सापडतो. आणि या वारंवार करण्यामुळे होतं काय, तर हेतू पूर्ण होतात किंवा अध्ययन होते. अशा पद्धतीनं जे काय अध्ययन आहे ते अध्ययन या मांजराच्या स्वरूपामध्ये त्यांनी मांडलेलं आहे की प्रयत्न करत राहिल्यावर जे काही आपलं ध्येय आहे ते ध्येय आपल्याला निश्चितच साध्य होतं. अशा पद्धतीने ही जी काही पद्धत मांडली आहे या पद्धतीचे त्यांनी काही टप्पे देखील सांगितलेले आहेत. ते टप्पे आपल्याला पुढे अभ्यासायचे आहेत. या पद्धतीत चार टप्पे थॉर्नडाईक यांनी सांगितले, तर ते टप्पे अशा पद्धतीचे आहेत. उद्दिष्ट किंवा हेतू स्पष्ट होतात. कुठलीही गोष्ट साध्य करायची असेल तर त्यासाठी कुठली ना कुठली तरी उद्दिष्ट असली पाहिजे, काहीतरी हेतू असला पाहिजे, तेव्हा ती गोष्ट साध्य होत असते. उद्दिष्टाच्या दिशेने शोधनात्मक हालचाली होतात. मासे खाण्यासाठी मांजरीने कशा पद्धतीने हालचाल केली, या ज्या हालचाली आहेत त्या त्या मासे मिळवण्याच्या दिशेने होत होत्या. तशा पद्धतीनं पुढे आहे योगायोगाने यश मिळते. मांजरीच्या या अनावश्यक हालचालीमधून योगायोगाने दार उघडले, त्या पद्धतीने योगायोगाने यश मिळते. आणि पुढचा टप्पा आहे चुकांचे प्रमाण कमी होऊन हेतू साध्य होतो. पुढे पाहूया, या पद्धतीच्या पण काही मर्यादा आहेत. कुठलीही गोष्ट असेल तर त्या गोष्टीला कुठल्या ना कुठल्या मर्यादा पडतच असतात. तशा पद्धतीने या पद्धतीमध्ये देखील मर्यादा आहेत, त्या त्या मर्यादा आपण अभ्यासू. प्रगती अगदी सावकाश होते, वेळ खूप खर्च होतो. दुसरी मर्यादा आहे यश पुष्कळ वेळा योगा योगाने मिळते. यानंतर अनावश्यक हालचालीमुळे श्रम खूप करावे लागतात. पुढं आपली शक्ती खर्च होते. संपादित कौशल्य दुसऱ्या परिस्थितीत संक्रमित होतीलच याची खात्री देता येत नाही. म्हणजे एखाद्या गोष्टीमध्ये केलेलं जे कार्य आहे किंवा जे काही घेतलेलं ज्ञान आहे ते दुसऱ्या गोष्टीत कामी पडेलच असं सांगता येत नाही.
अशा पद्धतीने आपल्याला या पद्धतीच्या काही मर्यादा सांगता येतील. पुढे थॉर्नडाईक यांना अध्ययनविषयक काही नियम सांगितलेले आहेत. थॉर्नडाईक यांचे अध्ययनविषयक नियम. थॉर्नडाईक यांना आपल्या प्रयोगाच्या आधारे अध्ययनविषयक नियम सांगितले. अध्ययनात आजही त्यांचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. तर पाहुयात ते कोणते नियम होते. पहिला आहे सज्जतेचा किंवा तयारीचा नियम. कोणतेही नवीन कौशल्य हस्तगत करण्यासाठी शारीरिक व मानसिक तयारीची आवश्यकता असते. तयारी असताना केलेली कृती सुखावह ठरते. त्या तयारीत शारीरिक व मानसिक स्वास्थ्य, शिकण्याची उत्कट इच्छा व बौद्धिक पातळी यांचा समावेश आहे. जसं की आपण पाहत असतो, दहावीनंतर आपण वेगवेगळ्या शाखा निवडतो. जर एखाद्या विद्यार्थ्याला कला शाखेत रस असेल किंवा कला शाखेची आवड असेल आणि जर त्यानं विज्ञान शाखेला ॲडमिशन घेतलं तर निश्चितच त्याला यश मिळणार नाही, कारण कुठलीही गोष्ट करण्यासाठी मनाची आवड फार गरजेची असते. अशा पद्धतीने तयारीचा नियम म्हणजे मनाच्या तयारीचा नियम या ठिकाणी सांगितलेला आहे. पुढे आहे पुनरावृत्तीचा नियम. एखाद्या गोष्टीचा सराव जेवढा अधिक करावा तितकी ती गोष्ट दृढ होते. सरावामुळे वारंवार केलेल्या उजळणीमुळे ते विशिष्ट कौशल्य चांगले आत्मसात होते. अध्ययनार्थी पाढे म्हणतात, स्पेलिंग पाठ करतात, कविता गातात, राष्ट्रगीत म्हणतात, प्रार्थना म्हणतात. या सर्व गोष्टी वारंवार केल्यामुळे पुनरावृत्तीमुळे चांगल्या ध्यानात राहतात. अध्ययन केलेल्या कृतीत सरावामुळे सफाई येते. जसं म्हणतात practice make a man perfect, म्हणजे सराव केल्याने माणूस हा परफेक्ट बनतो, असा हा पुनरावृत्तीचा नियम आहे. पुढचा नियम पाहू. पुढचा नियम आहे परिणामाचा नियम. परिस्थिती आणि प्रतिक्रिया यामधील संबंध जेव्हा सुख देणारा असतो तेव्हा दोघांमधील संबंध दृढ होतात. परिस्थिती आणि प्रतिक्रिया यातील संबंध दुःख देणारे असतील तर ते संबंध क्षीण होत जातात, कमी होत जातात, असे असे सांगणारा हा परिणामाचा नियम आहे. जर हा परिणामाचा नियम आपल्याला छोट्या छोट्या उदाहरणातून समजून घेता येईल. जसं एखाद्या अध्ययनार्थ्याने किंवा एखाद्या विद्यार्थ्याने वर्गात प्रश्नाचे उत्तर चांगले दिले तर तर शिक्षकाने जर त्याला चांगले प्रबलन दिले, शाबासकी दिली तर तो विद्यार्थी निश्चितच पुढे चालून आणखी चांगले उत्तर देण्याचा किंवा चांगला अभ्यास करण्याचा प्रयत्न करील. म्हणजेच या ठिकाणी परिस्थिती व प्रतिक्रिया यातील संबंध जो आहे तो दृढ होत जाईल.
त्याचबरोबर जर एखादा विद्यार्थी सायकल चालवण्यासाठी शिकत असेल आणि सायकल चालवताना जर तो पडला, त्याला लागले किंवा त्याला काही वेदना झाल्या तर ही परिस्थिती आणि प्रतिक्रिया यातील संबंध दुःखदायक ठरला, म्हणजे क्षीण होत गेला. म्हणजेच या ठिकाणी सांगायचं आहे, म्हणजेच या ठिकाणी एडवर्ड थॉर्नडाईक यांनी सांगितलेल्या या अध्ययनविषयक नियमाचा उपयोग शिक्षकांनी आणि पालकांनी कुशलतेने केला पाहिजे. म्हणजेच विद्यार्थ्याला आवड निर्माण होईल अशा पद्धतीचं वर्गामध्ये प्रबलनयुक्त शब्दांचा उपयोग केला पाहिजे. विद्यार्थ्यांना वारंवार प्रबलन देऊन पुढे अभ्यासासाठी उत्तेजित केलं पाहिजे. अशा पद्धतीचा हा परिणामाचा नियम आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण थॉर्नडाईक यांच्याविषयी अभ्यास केलेला आहे, त्यांच्या त्यांची पूर्णपणे उपपत्ती अभ्यासलेली आहे. तर या उपपत्तीवर कशा पद्धतीने प्रश्न पडू शकतात, सराव म्हणून पाच प्रश्न घेतलेले आहेत. पाच पैकी चार प्रश्नां चार प्रश्नांची उत्तरे आम्ही तुम्हाला देणार आहोत. प्रत्येक प्रश्न वाचल्यानंतर पर्याय दिले जातील आणि पर्यायाला पर्याय देऊन तुम्हाला थोडासा वेळ दिला जाईल उत्तर गेस करण्यासाठी आणि थोड्या वेळाने त्याचं उत्तर दाखवलं जाईल. परंतु पाचवा प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, पाचव्या प्रश्नाचं उत्तर अवश्य अवश्य द्या. तर प्रश्न पहिला पाहूया. थॉर्नडाईक यांना सांगितलेल्या अध्ययन विषयक टप्प्यामध्ये खालीलपैकी चुकीचा टप्पा कोणता? हा चुकीचा टप्पा आहे, कारण उद्दिष्टे आणि हेतू स्पष्ट असतात त्यामध्ये. या पुढचा प्रश्न आहे, थॉर्नडाईक यांनी कोणत्या प्राण्यावर प्रयोग केला नाही? तर थॉर्नडाईक यांनी माकड या प्राण्यावर प्रयोग केलेला नाही. पुढचा प्रश्न आहे, थॉर्नडाईकने खालीलपैकी कोणती उपपत्ती मांडली? या ठिकाणी आपल्याला अनेक उपपत्त्या दिलेल्या आहेत, त्यापैकी थॉर्नडाईक यांना मांडलेली उपपत्ती सहसंबंध उपपत्ती. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. प्रयत्न प्रमाद पद्धतीवर भर कोणी दिला?
चुका आणि शिका किंवा चुकत चुकत शिकणे म्हणजेच प्रयत्न प्रमाद पद्धती थॉर्नडाईक यांना सांगितली. आता शेवटचा प्रश्न आहे, हा प्रश्न तुमच्यासाठी असेल, याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. प्रश्न असा आहे, अध्ययन विषयक नियमात थॉर्नडाईकने खालीलपैकी कोणता नियम सांगितला नाही? थॉर्नडाईक विषय आपण अभ्यासत असताना थॉर्नडाईकचे नियम पण आपण अभ्यासलेले आहेत अध्ययन विषयाचे. याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे अवश्य कळवा. तुमचा अभिप्राय आमची ताकद असते. व्हिडिओ आवडला तर लाईक अँड शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह नवीन माहितीसह. तोपर्यंत अभ्यास करा, यश तुमचंच आहे.